नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल ढाब्यावर मिळणारी एकदम चमचमीत रेसिपी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आणि फक्त 15 ते 20 मिनिटात कशी बनवायची ते पाहतोय. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी 10 ते 12 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या काढायच्या. इथे मी बेडगी मिरची वापरतेय जी तिखटाला कमी असते. त्यासोबतच इथे मी 2 मोठे चमचे मगजबी घेतले, ते सुद्धा या बाउलमध्ये काढायचं. या ठिकाणी तुम्ही मगजबीऐवजी काजू वापरले तरी चालतील, 10 ते 12 काजू तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आणि हे मिरची आणि मगजबी एक 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. आता मिरची आणि मगजबी पाण्यामध्ये भिजते तोपर्यंत हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती हा पदार्थ बनवण्यासाठी जो सिक्रेट मसाला बनवला जातो त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये आपण मसाला बनवण्यासाठी जे साहित्य वापरणार आहोत ते काढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा धणे घेतले आहेत, एक छोटा चमचा जिरे, 4 लवंगा, पाव चमचा मेथी दाणे आणि 2 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्य पॅनमध्ये काढून घेऊयात आणि मंद आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा मोठा करायचा नाही, मंद आचेवरतीच हे सर्व मसाले आपल्याला चमच्याने एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मंद आचेवरती हे सर्व मसाले एक 2 मिनटं मी छान असे भाजून घेतले आहेत. धण्यांचा हलकासा कलरसुद्धा बदलला आहे. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेले सर्व मसाले थंड करून घ्यायचे. मसाला बनवण्यासाठी साहित्य भाजून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता आपण जी मिरची आणि मगजबी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते सुद्धा एकदम छान भिजले आहेत. त्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये ही भिजवून घेतलेली मिरची आणि मगजबी काढून घ्यायचं. जर तुम्हाला गडबड असेल, एक 5 ते 10 मिनिटातच मिरची तुम्हाला भिजवायची असेल तर तुम्ही ही मिरची गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता. त्यानंतर आता जे सर्व साहित्य आपण पॅनमध्ये भाजून घेतलं होतं ते सुद्धा थंड झाले, ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण काढून घेणार आहोत. त्यासोबतच आणखी काही साहित्य आपण यामध्ये घालूयात. त्यामध्ये घालायचं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी चिंच, एक अर्धा चमचा चिंच मी या ठिकाणी घेतली आहे. आता हे सर्व साहित्य लागलंच तर पाणी घालून मिक्सरला वाटून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे थोडंसं पाणी घालून सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलं आहे. छान अशी याची पेस्ट तयार करून घेतली आहे आणि इथे आपलं हे सिक्रेट मसाल्याचं वाटणसुद्धा तयार झालं आहे. या मसाल्याव्यतिरिक्त आपण यामध्ये दुसरे कोणतेही मसाले वापरणार नाही आहे.
त्यानंतर मी गॅसवरती तोच पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. हा जो पदार्थ आपण या ठिकाणी बनवतोय तो ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जरी बनवला तरी तुपामध्येच बनवला जातो, त्यामुळे तुपाचाच वापर करा, बटर किंवा तेल वापरू नका. तूप पूर्णपणे वितळले, हलकंसं गरम झाले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 250 ग्रॅम इतकं मशरूम घेतले. एका मशरूमचे 4 भाग करून सर्व मशरूम याच पद्धतीने चिरून घेतले, पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे सर्व चिरून घेतलेलं मशरूम या तुपामध्ये घालायचं. तुम्ही या ठिकाणी एका मशरूमचे 2 भाग असं चिरून घेतलं तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि हे मशरूम तुपामध्ये हळदीसोबत छान असं रोस्ट करून घ्यायचं, भाजून घ्यायचं. मशरूम तुपामध्ये भाजून घेत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. मशरूम तुपामध्ये छान रोस्ट झालं म्हणजे भाजलं गेलं की त्याचा हलकासा कलर चेंज झालेला दिसेल. त्याचप्रमाणे हे मशरूम तुपामध्ये घालण्यापूर्वी जी मशरूमची साईज होती त्यापेक्षा हे मशरूम साईजला कमी झालेलं सुद्धा तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मशरूम मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं मी एकसारखं चमच्याने हलवत भाजून घेतले, म्हणजे रोस्ट करून घेतले. छान असं मशरूम भाजलं गेले, एक 70 ते 75% शिजले सुद्धा. आता हे मशरूम मी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे तूप आणखी घालणार आहे. तूप पूर्णपणे पॅनमध्ये वितळवून घ्यायचं. तर इथे तूप पूर्ण वितळले, गरमसुद्धा झालं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता आपण जे सिक्रेट वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण यामध्ये घालायचं. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, यामध्ये आपण या वाटणाव्यतिरिक्त दुसरे कोणतेही पावडर मसाले वापरणार नाहीये किंवा दुसरा कोणताही मसाला वापरणार नाहीये. तर इथे बनवून घेतलेलं सर्व सिक्रेट मसाल्याचं वाटण मी यामध्ये घातले. त्यासोबतच 13 ते 14 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत ती घालायची आणि आता हा सर्व मसाला छान तेल सुटेपर्यंत, मिरचीचा लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि चमच्याने एकसारखं हलवत तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला मी छान भाजून घेतला आहे. तुम्ही बाजूनी पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटायला लागले. आता या स्टेपला यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं परतून घेऊयात. तर आपण या ठिकाणी ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये बनवलं जातं अगदी त्याच पद्धतीचं, त्यापेक्षाही भन्नाट चवीचं मशरूम घी रोस्ट बनवतोय. आणि ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जेव्हा हे मशरूम घी रोस्ट बनवलं जातं त्यामध्ये सुद्धा हाच सिक्रेट मसाला बनवून वापरतात. तर इथे मसाला मी छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. आता जे मशरूम आपण तुपामध्ये परतून घेतलं होतं, रोस्ट करून घेतलं होतं, ते मशरूम यामध्ये घालायचं आणि मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घ्यायचं.
तर इथे मशरूम मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. मशरूमला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्याचप्रमाणे आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं आहे त्यालासुद्धा छान पाणी सुटतं. त्यामुळे यामध्ये फक्त एक छोटी अर्धी वाटी इतकंच पाणी घालायचं. मी या ठिकाणी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये पाणी घालून यामध्ये घातले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे वाटण शिल्लक राहिलं होतं ते सुद्धा वाया जाणार नाही. आणि हे मी तुम्हाला माझ्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व मसाला मशरूम पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता लो फ्लेमवरती झाकण ठेवून हे मशरूम घी रोस्ट आपल्याला एक 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे एक 2 ते 3 मिनटं झाले आहेत. आता झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान रंग आला आहे. ग्रेव्हीसुद्धा एकदम परफेक्ट तयार झाली आहे. त्याचप्रमाणे ग्रेव्हीला तुम्ही पाहू शकता छान तेलसुद्धा सुटले. आता हे एकदा आपण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. आणि जसं की मी तुम्हाला आधी सुरुवातीलाच सांगितलं होतं, या मशरूम घी रोस्टसोबत आपण नेहमीची चपाती, फुलका किंवा रोटी नान सर्व करणार नाही आहे. तर गव्हाच्या पिठापासूनच आपण थोडासा वेगळा पदार्थ बनवला आहे. पीठ जरी आपण चपातीसाठी मळलेलं असेल तरी तो पदार्थ चवीला एकदम वेगळा लागतो. तोच पदार्थ मी यासोबत सर्व करणार आहे. तर इथे आपलं मशरूम घी रोस्ट तयार आहे. मी यामध्ये सुद्धा वरून थोडंसं तूप घालणार आहे. तुम्हाला जर वरून तूप नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. तूप घातल्यानंतर आता हे तूपसुद्धा या मशरूम घी रोस्टची जी ग्रेव्ही आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊया. पुन्हा मंद आचेवरती एक मिनिटभर हे शिजवून घ्यायचं. तर इथे तूप घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर ही सर्व ग्रेव्ही मशरूम मी शिजवून घेतले आणि ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल आपलं मशरूम घी रोस्ट तयार झालं आहे. आणि दिसायलाच हे मशरूम घी रोस्ट जेवढं सुंदर आहे तेवढंच खायला अप्रतिम आणि भन्नाट लागतं. तर आता हे मशरूम घी रोस्ट आपण सर्व करूया. तर हे मशरूम घी रोस्ट मी त्रिकोणी पराठ्यासोबत सर्व केला आहे. पराठा लाटून घेताना तो फोल्ड करताना आतमध्ये सुद्धा मी या ठिकाणी तुपाचा वापर केला आहे. पराठा भाजून घेण्यासाठी सुद्धा तुपाचा वापर केला आहे. आणि हा त्रिकोणी पराठा जरी नेहमीच्या पिठापासून बनवला असेल तरी याची चव एकदम वेगळी लागते. त्यामुळे या मशरूम घी रोस्टसोबत हा त्रिकोणी पराठा नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तरी तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.